नमस्कार मंडळी, आज आपण उन्हाळा स्पेशल रेसिपी पाहणार आहोत. तोंडाला चव देणारी आणि पोटाला थंडावा देणारी रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी एक कैरी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याचा वरचा जो भाग आहे तो काढून घेतलेला आहे. आता आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. ही कैरी कमी आंबट आहे, त्यामुळे मी इथे पूर्ण कैरी वापरणार आहे. तुमची कैरी जर आंबट असेल तर अर्धी वापरली तरीसुद्धा चालेल. इथे मी आता कैरीचं साल काढून घेतलं आहे. याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मधला जो भाग आहे तो काढून टाकायचा आहे. कढईमध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या यामध्ये घालायच्या. फोडी सगळ्या बुडल्या पाहिजे इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे एक दोन मिनिट आपल्याला उकळून घ्यायचं आहे. उकळी आल्यानंतर एक मिनिट मी हे उकळून घेतलं आहे. कैरीच्या फोडी नरम झालेल्या आहेत. आता कैरीच्या फोडी आणि पाणी बाजूला काढलेलं आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये या शिजवलेल्या कैरीच्या फोडी घालायच्या आहेत. जर तुमच्याकडे मिक्सर नसेल तरीसुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता, ते मी पुढे सांगेलच. आता यामध्ये मी ओलं खोबरं घेतलं आहे, आलं आणि लसूण घ्यायचं आहे. यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. एक मोठा चमचा भरून इथे मी बेसन पीठ घातलं आहे. आता हे मिक्सरमध्ये मी थोडंसं फिरवून घेत आहे. थोडंसं फिरवून घेतल्यानंतर यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घातलं आणि मिक्सरमध्ये अशी बारीक पेस्ट होईल असं करून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की मोहरी आणि जिरेची फोडणी घालायची आहे. आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर फोडणी ही जळू शकते. अगदी थोडासा हिंग घातला आहे, कढीपत्ता घालायचा, अगदी किंचित इथे मी हळद घालते आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या इथे मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आणि लगेच आपण मिक्सरमध्ये जी पेस्ट तयार केली आहे ती घालायची आहे. ही पेस्ट जास्त परतून घ्यायची नाही,
नाहीतर कढी ही फुटू शकते, एकसंध होणार नाही. थोडासा याचा कच्चापणा जाईपर्यंत ही परतून घ्यायची आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, पण पाणी घालताना कोमट पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला बरंचसं मिश्रण चिकटलेलं होतं, त्यामुळे कोमट पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि ते पाणी कढईमध्ये घातलं आहे. आज आपण मस्त अशी कैरीची कढी तयार करणार आहोत. ही कैरीची कढी फक्त ह्या दोन ते तीन महिन्यातच खायला मिळते, त्यामुळे ही चविष्ट कढी एकदा तुम्ही नक्की करून पहा. आता या कढीला एक ते दोन मिनिट छान खळखळून उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये एक चमचा गूळ, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला उकळी आल्यानंतरच घालायचं आहे. जर तुम्ही अगोदर मीठ घातलं तर ही कढी फुटू शकते.
त्यामुळे मीठ हे शेवटीच घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर एक ते दोन मिनिट आपल्याला छान याला उकळून द्यायचं आहे. इथे आपली अगदी चविष्ट, उन्हाळ्यात पोटाला थंडावा देणारी आणि जिभेला चव देणारी चविष्ट अशी कैरीची कढी तयार आहे. जर तुमच्याकडे लाईट किंवा मिक्सर नसेल तर त्यावेळेस तुम्ही ही वाफवलेली कैरी स्मॅशरच्या साहाय्याने बारीक करून घेऊ शकता आणि नारळ जो आहे तो खवून घेऊ शकता. आपण ताकाची कढी तर नेहमीच खातो, पण ही कैरीची कढी एकदा तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला खूपच आवडेल. आजच्या कैरीच्या कढीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.